आता पोचलो आपण वनंद या ठिकाणी, माता रमाबाई यांच्या गावी पोचलो आणि हे पाठीमागं बघताय हे खूप सुंदर असं स्मारक बांधलं आहे. आणि पोचलो आता आम्ही, अकरा वाजलेत. आता आतमध्ये जातोय, स्मारक पूर्ण बघतो आणि तुम्हालाही शूट करून व्हिडिओ पूर्ण दाखवतो. आमचे मित्र इथे मयूर म्हणून, त्यांची आजी इथेच आहे, त्यांचं घर इथे समोरच आहे बघा. त्या पूर्ण संपूर्ण माहिती सांगतात, त्यांचीही भेट घेतो. जय भीम, जय भीम. आम्ही आलो इथून पनवेलवरून आलो आहे.
मयूरने सांगितलं ना, कॉल केला ना मयूरला.
मयूरला ओळखले मी लहान. बरे आहेत ना सगळे? मयूरने फोन नाही केला, मग आता घरी गेला असेल तर मी इकडे आलो. घरी गेला.
सांगितलं आले तर सांगतो.
हो, नाही, मी इथं आले आता. घरी गेला.
जय भीम, जय भीम.
हा वरती हॉल आहे. इथे मुलांना अभ्यासासाठी आणि काय आपल्या सभा असतील ग्रामस्थांच्या तर त्यासाठी हा हॉल आहे. सुंदर असं स्मारक आहे आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती आहे, सुंदर अशी. आणि माता रमाई यांची सुंदर अशी मूर्ती इथे स्थापन केली. आता आपण खालती जातो आणि संपूर्ण माहिती घेऊया. हे स्मारक आहे आणि मी इथे आता पोहोचलो आहे आतमध्ये, व्हिडिओ शूट केला पूर्ण. आणि मला वाटतं वरती पण यांनी मस्त एक सुंदर असा हॉल वाचनालय इथे ब आपलं बनवलं आहे. आता मी आजींना भेटतो आहे आणि त्यांच्याकडून इथली माहिती पूर्ण घेतो मी आता. हे स्मारक कधी बांधलं.
भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या प्रतिमेचे वंदन. The Bodhi Society of India भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या धर्मकार्य संस्था बौद्ध महासभा. रमाईचं हे जन्मघर आहे. या जागेवर छोटंसं चिखल मातीचं गवताचे छप्पर असलेलं घर होतं. मीराताई आंबेडकर आल्याने त्यांनी आमच्या घरच्या परिवाराची मीटिंग घेतली आणि सांगितले, तुम्ही घरच्या परिवाराने जर जागा मोठा दिला तर मी भव्य दिव्य स्मारक बांधेन. आम्ही हा सात गुंठ जागा दिलेली आहे परिवाराने. मीराताई आंबेडकरांनी प्रचार प्रचार करून दान गोळा करून दानाच्या निधीतून हे बांधलेलं आहे. सरकारचं खर्च नाही, आपले जनतेचं स्वतंत्र आहे. याचे म साफसफाई माल माझा मुलगा दीपक हरिश्चंद्र भोकरे करतो. कोण आलं गेलं तर आपण बघून जातो. रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावर मच्छीच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. रमाई सात वर्षाची असताना तिच्या आईचं रुक्मिणीचं निधन झालं. रमाईला आठवं वर्ष होतात भिकू धोत्रे वारले. पत्नी वारल्याच्या नंतर भिकू धोत्रे सकाळी चार वाजता पहाटे उठायचे, मुलांसाठी जेवण वगैरे करायचे आणि या वाघाच्या रानातून हरणे बंदर आहे ते पायी जायचे. एक दिवस पायी गेल्यानंतर मच्छीच्या पाट्या वाहता वाहता त्यांच्या छातीत कळ आली, रक्ताची उलटी झाली, तिथेच ते पडले. तिथली लोक गोळा झाली ना म्हणतात, भिकू धोत्रे काय झालं? ते म्हणतात, मला काय जास्त विचारत बसू नका, कारण मला असं वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे, तर माझी मला माझ्या राहत्या घरी घेऊन चला. माझी तीन चिमणी पाखरे घरी आहे, माझी पत्नी नाही आहे, ती वाट पाहत असेल. लोकांना प्रश्न पडला, त्यावेळेला गाड्या वगैरे काहीच नव्हत्या, बैलगाड्याने प्रवास किंवा काय वजन वगैरे काय आणायचं असं बैलगाडीने आणत होते लोक.
मग तिथे एक बैलगाडी बोलवली. बैलगाडीत लिंबू पत्र्यांना भरलं आणि ह्या दापोली तालुक्यामध्ये शहरामध्ये आणलं. आणि तिथून पूर्ण जंगल होते, पायवाट होत होती. तिथून लाकडाच्या पाण्याच्या डोलीमध्ये इथं आणलं गेलं. इथे आणल्यानंतर रमाई दोन भावंडांना घेऊन अंगणात खेळत होत्या. त्यांनी पाहिले डोलीमध्ये आणतात पुन्हा बघते तर आपले वडील. त्यांना बघून त्यांच्याकडं ते तीन भावंड खूप रडत होती, कारण तिला आठवलं एक वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय, म्हणून ते खूप रडायला लागले. रडता रडता त्यांच्या कानात आवाज गेला. बाबांनी डोळे उघडले आणि रामूला हाताने जवळ बोलवले. जवळ बोलवले, एक हात हातात घेतला, एक हात हातावर डोक्यावर ठेवला आणि म्हणतात, रामू तुझी आई गेली एक वर्ष होत आहे, मी तुम्हाला तुमच्या आईची आठवण पडून दिली नाही, पण मला असं वाटत आहे हा माझा शेवटचा क्षण आहे. तर रामू ह्या दोन बहीण भावांची आई बाप तुला झाला पाहिजे. एवढ्या चिमुकल्या लेकीवर आठ वर्षाच्या जबाबदारी टाकतात आणि परत त्यांच्या छातीत कलेजेने त्यांचं निधन होतं. या ठिकाणी निधन झाल्यानंतर त्यांचे मामा आणि काका गोविंद बोरकर मामा हे मुंबईमध्ये असायचे. मुंबईमध्ये असल्यानंतर ते कार्याला आले, तार केली, तेव्हा काय फोन वगैरे काय नव्हतं. कार्याला आले आणि ती भावंड त्यांना मिठी मारली मामा काकांना. मामा काका आमचं कोण राहिलं नाही हो, आमची आई पण गेली, वडील गेले, आम्हाला कोण बघणार. मामा काका बोले, बालानो रडू नका, आम्ही तुम्हाला घेऊन जातो. मी मुंबईला घेऊन गेले. मुंबईला नेल्यानंतर रमाईचं नऊ वर्षात लग्न झालं. कारण रामजी सुभेदाराने त्यांच्या मित्रांनी सांगितले होते की वनंदकराची एक मुलगी आहे, ती डबक चालीमध्ये मामा काकांच्याकडे राहते, ती आपल्या भिवाला चांगली शोभेल आणि दिसेल, म्हणून रामजी सुभेदार ओळखीच्या याच्यावरती ते गेले. रमाई तांब्यात दोन हाताने पाणी घेऊन आल्या, दोन हाताने पाणी दिले रामजी सुभेदारांना. त्यांनी पाहिलं रमाईकडं, ते बोलतात गोविंदपूरकर ही मुलगी कुणाची आहे? ते बोलतात माझ्या बहिणीची आहे. अनाथ आहेत तीन मुलं, आमचे मेवणे गेले, बहीण गेली, आम्ही त्यांना घेऊन आलेलो आहे, तर ही मुलगी माझ्या भिवाला द्या. ते बोलतात तुमचा भिवा शिकलेला आहे, मग आमची मुलगी शिकलेली नाही आहे. तर रामजी सुभेदार बोलतात शिकलेली नसली तरी तिच्याकडे पाहून असं मला वाटत आहे की ही भिवाच्या शिक्षणामध्ये साथ देईल, तिला घर परिवार चालवणे, माझ्या ज्या इच्छा पूर्ण आहेत त्या ही पूर्ण करेल असे मला वाटत आहे. त्यानंतर नऊ वर्षात रमाईचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर रमाई शेणी भाऱ्या मोऱ्या.
टाकलं. आपण या वनंद गावी आलेलो आणि आमचे मित्र आहेत महेंद्र इलवे, त्यांचे मित्र मयूरजी, त्यांच्या आजी यांनी आम्हाला खूप अशी सुंदर अशी माहिती दिली. तरी हे जे आता आपण एवढं भव्य स्मारक आहे, या स्मारकाची तुम्ही बघायला त्यामध्ये याचं काय याचं सगळं स्वच्छता यासाठी तो निधी कसं आणि कसं आहे
निधी वगैरे काही नाही, हे जागा आम्ही घर कुटुंबाने दिलेला आहे.
जागा?
हां, आणि मीराताई आंबेडकरांनी प्रसार प्रचार करून दान गोळा करून दानाच्या निधीतून बांधले.
हां, अच्छा, अच्छा,
सरकारची ट्रस्ट नाही, हे आपले स्वतंत्र आहे. याची देखभाल माझा मुलगा, साफसफाई देखभाल माझा दीपक हरिश्चंद्र धोत्रे हा माझा मुलगा करतो. मोठा कार्यक्रम असला तर वाडीतले लोक करतात.
बरोबर.
असं कोण आलं तर उघडून दाखवायचं काम आम्ही करत असतो. आणि हे जे मेंटेनन्स आहे, ते दानपेटी आहे, दानपेटी आहे, त्या दानपेटीमधून लाईट बिल आलं तर माझा मुलगा तिकडे संस्थेकडे पाठवतो, संस्था तिकडनं लाईट बिल भरते.
लाईट बिल बरोबर बरोबर. अच्छा,
आणि वर्षातून एकदा ही दानपेटी फोडल्या जाते. मीराताईची संस्था येते आणि त्या फोडतात आणि त्या बँकेमध्ये जमा करतात.
बरोबर बरोबर
मोठे मोठे दोन कार्यक्रम काय कुठलं मोठं असलं तर त्याच्यातून ते जमा करतात.
बरोबर.
असा हा मेंटेनन्स चाललेला आहे.
स्टॉप करा. अच्छा, माता रमाबाई आणि तुमचं जे नातं आहे ते जरा आम्हाला सांगा बघा.
रमाबाईचं आणि माझा असा नाता आहे, रमाईचे जे शंकर भाऊ होते त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत.
हां,
जे सख्या भाच्यांचा परिवार मुंबईमध्ये, भाच्या भात ना नातवंड्या सख्खी चुलत आम्ही, म्हणजे माझ्या घरातली, त्यांचं ना माझं घर एक.
बरोबर बरोबर.
आणि जशी काकांची, रमाईच्या काकांची जशी आमचा होता, एका घराचा परिवार आहे.
अच्छा, आणि त्यांचे आता जे वारस आहे ते फक्त कधीतरी कार्यक्रमाला असेल तर येतात, तरच येतात.
हा, ते कार्यक्रम असतात मोठे मोठे, त्या कार्यक्रमाला येतात, सुखादुखाला येतात, माझ्याकडेच येतात.
आणि जे आपले राष्ट्रीय नेते आहेत किंवा आनंदराज आंबेडकर असेल, बाळासाहेब आंबेडकर असेल, यांनी इथे म्हणजे बाहेर भेट दिली होती का?
हा, ते हे हे मोठे मोठे कार्यक्रम असतात.
तेव्हा येतात.
ते आंबेडकर परिवार, धोत्रे परिवार मिळून हे दोन कार्यक्रम असतात. एक सात फेब्रुवारी जन्मदिवस, एक सत्तावीस मे पुण्यतिथी.
बरोबर. हां,
हे कार्यक्रम दोन ह्याच्यामध्ये होतात आणि त्या कार्यक्रमाला आंबेडकर परिवार असतो.
तेव्हा इथे भेट दिली होती आणि आंबेडकर साहेब येतात. चालेल. बंद करा.